नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, लोकसभा पुणे लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्षाचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ आज सकाळी अम्युनिशन फॅक्टरी गेटवर आलेले होते. त्यानंतर तिथं कामगारांना भेटल्यानंतर खडकीतील धाडगे मिसळ या मिसळची टेस्ट घेण्यासाठी, तिथला आस्वाद घेण्यासाठी ते आता खडकीमध्ये आलेले आहेत, धाडगे मिसळमध्ये आलेले आहेत आणि यानंतर ते जाणार आहेत दीपालीची फक्कड चहा पिण्यासाठी. बघूया तिथली मिसळची चव त्यांना कशी वाटते. घे इकडं. अशी थांब ना, अशी थांब.
दिले वरती.
धाडग्याच्या मिसळचा आस्वाद घेतल्यानंतर आता मुरली मोहोळ आणि संपूर्ण खडकीतील भारतीय जनता पक्षाचा जो ग्रुप आहे तो दीपालीचा फक्कड चहा पिण्यासाठी या ठिकाणी येत आहेत आणि या चहाचा ते आस्वाद घेणार आहेत.
मुरलीधर मोहोळ प्रत्यक्ष आपल्या दीपाली चहा खडकीकरांसाठी स्पेशल चहा बनवणारे रायांच्या पदस्पर्शाने पावन कदम की चाय पे चर्चा, कॉफी लिप्टन की कॉफी, चाय पे चर्चा, चाय पे चर्चा करण्यासाठी आदरणीय मुरलीधरजी मोहोळ हे खडकीकरांच्या विकासासाठी प्रत्यक्ष आपल्या भेटी देत आहे.
मला हा पाहिजे.
आपल्या सर्व कार्यकर्त्यांची जाण असणारा, आपल्या जनतेची जाण असणारा लोकप्रिय उमेदवार त्यांच्यावर चर्चा करत आहे.
दूधवाले कुठे गेले?
भास्कर चाय पे चर्चा करत आहे.
दूधवाल्यांना दुधाचा
चाय पे चर्चा करण्यासाठी जनतेमध्ये गाजलेला असा हा एकमेव उमेदवार, गोरगरिबांच्या कल्याणासाठी तत्पर असणारा उमेदवार.
हा दादा, हो एकदम फोकस आहे, काय अडचण नाही. आता अण्णा पण आहे तिथं. या ठिकाणी आपल्या पुण्यनगरीचे उमेदवार
की तमन्ना, की तमन्ना
धाडगे. खरं तर आपलं पुणे हे अनेक अर्थानं देशभरामध्ये प्रसिद्ध आहे. त्यात पुणेकर खवय्ये म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहेत. आमच्या या आपल्या खडकीमध्ये आज सकाळी नागरिकांच्या भेटीसाठी आलो असता अनेक वर्ष गेले, पन्नास वर्षापेक्षा जास्त जुन्या आणि सुप्रसिद्ध असलेली धाडगे मिसळ ती खाण्याचा आज योग आला आणि त्यानंतर दीपालीचा चहाही केला.
फ्रान्सिस सरक तिकडे जरा फ्रान्सिस.
त्यामुळे आज एक दिवसाची सुरुवात खूप चांगली झाली. पुणेकर कसे खाण्यासाठी खवय्ये म्हणून जसे प्रसिद्ध आहेत तसे मलाही खूप आवड आहे.
पुण्या की तमन्ना.